मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण खंडाळा गावामध्ये आलो आहे, अरुण राऊत यांच्या इथे. यांनी इथे एक रात्रीचे 12 वाजता एक saap बघितला. बघूयात कुठला saap आहे, तर करूयात रेस्क्यू.
नाही नाही, पहिले
गेला कुठे नेमका, पाहिला कुठे शेवट?
या इथून आत इकडं आला. याच्यातून आता आला, याच्यातून.
दाखवा. तर मित्रांनो बघू शकता, एक विषारी saap आहे naag, इंडियन स्पेक्टिकल cobra. करूयात रेस्क्यू.
अरे बाजून सरकाल ना.
बाहेर घ्या का? नाही राहू दे. बाहेर परत आणलं.
अशी भरणी काय आणली रे तू शिकते?
बंटीचा असा आहे, बंटीचा असा आहे लाईट वर.
घरातल्या भरण्यात बंटी भाऊ द्या.
साधा saap नाही तो. बघू शकता मित्रांनो, एक विषारी saap naag, न्यूरोटॉक्सिक नावाचा विष असते. रात्रीचे 12 वाजले, त्यांनी saap बघितलाय आणि आपल्याला कॉल केला. चिडल्यानंतर बघू शकता फणा काढतो आणि वान करतो की माझ्यापासून लांब राहा. सध्या पाऊस सुरू आहे, त्यामुळे पावसाच्या दिवसात असे थंड ठिकाणी हे saap आले. हेड साईज बघू शकता. काठीवर नाही येते हो. काठीवर नाही. नाही, नाही, काठीवर नाही आहे. भीती वाटल्यानंतर फणा काढते तो. भीती वाटल्यानंतर naag फणा काढते. दुसरा कोणता saap फणा काढत नाही. एकमेव saap असा आहे naag फणा काढणार. त्याला भीती वाटली ना, फणा काढून लगेच बसणार तो.
फटाके वाजू लागले होते तेव्हा.
हा का?
ती द्या ना, ते भरणी द्या ना ते.
कोणाच लक्ष कोणाच गेलं?
त्याले. खेळवा लागले नाही, रात्री फाटू लागली.
खेळायचा विषय नाहीच होतो. साधा saap नाही ना. आम्हाला जरी चावलं दवाखान्यात इलाज आहे. आणि एक नंबरला जीव या सापाने जातो.
कोणता आहे? cobra आहे का?
इंग्लिश मध्ये cobra, मराठीत naag.
एका ह्याच्यात काम काठीवर आले.
नाही नाही नाही.
त्या वहिनी पाहू द्या. अ, वहिनी या आता. अहो, या ना. अहो, या, या, आता भरेल हे.
हे काय जा जा हात झालं काय?
बघू शकता मित्रांनो, Indian spectacled cobra, भारतीय naag.
पा पा. हा, असाच करू लागला बंटी तो.
चिडल्यानंतर फणा काढतो आणि समोरच्या व्यक्तीला सावध करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे. फणा काढून वाण करतो की माझ्यापासून दूर राहा. घेऊयात पॅक करून. रात्रीचे 12 वाजले, जास्त परेशान न करता.
लयच लंबा वाटू लागला ते, असं घरात असता तुला सांगितलं काय 5-6 फुटाचा
काय नाव काय सांगितलं?
अरुण राऊत, अरुण राऊत, सुनील राऊत.
अरुण राऊत यांच्या इथे आपण हा एक भारतीय naag विषारी saap रेस्क्यू केलाय.
अरे का आपल्याला असं मला असं
काळजी घ्या, रात्रीला बाहेर पडताना कंपल्सरी टॉर्चचा वापर करा.
म्हातारी नेमकीच बाहेर आली होती ना.
आडी अडचण ठेवू नका. उंदराच्या भक्ष्याच्या शोधात saap असे आपल्या घरामध्ये येतात.
इथं घुस आहे.
स्वतःहून कोणता saap चावत नाही आपल्याला. त्याच्या अंगावर जर पाय पडला saap 100% चावणार, किंवा आडी अडचणीत आपण हात टाकला तर saap चावणार.
हो बरं, कातावर येईल का?
नाही नाही, कातवर नाही.
मग
हो हो, ज्या सापाने असा फणा काढला तो naag.
नाही नाग आहे का? एवढी फडी काढून बी naag आहे का त्यो? काय बाय आता बापा, आता एवढी फडी काढून बिन तो naag आहे का मला राजा म्हणल्यावर?
बापरे, रातभर उकरलं, रातभर बसलो
बसते का
बस बस.
हा?
बसतो का तेवढ्या ह्याच्यात?
बसते बसते. किती कमी जागेत होता तो आता. आपल्याला वाटलं इकडे गेला का मग जागेत होता तिथं.
म्हणलं हे असं हे जे
अडचण ठेवू नका. जी कामीची अडचण आहे ना तेवढंच ठेवा,
नाही, आमच्या इथे भांडण आहे.
saap आहे का नाही आता
बाकी फालतू अडचण ठेवू नका.
आमच्या बाहेर कामाला आहे.
त्याच्या बाय बाबा काम.
आता बायाची साहजिकच आहे अडचण ठेवायची.
खालून
तरी बोलता येणार
दादाला फोन लावा.
म्हणलं
ना.
बंट्याचा नंबर काय नाही माझ्याजवळ.
हे जे असं
तुमचा नंबर घेतला नाही मी आता नंदाबाईच्या घरच्या कार्यक्रमात.
हे असं हे का नाही saap, हे saap सरका आलता असं सरका आलता म्हणलं.
अरे नंदाबाईच्या घरी कार्यक्रम केला ना, तो 10-2 घंटे बोलत बसलो ना.
पण ते
आम्हाला काय सुचाय ना ते saap पाहून आणि कोणा कोणाला फोन लावायचा.
तो बाहेर यायला
देत नाही त्याला.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू.
भोकाड पडायचं का त्याला?
लवकर या सापाला याच्या सानिध्यात सोडून देऊयात. विषारी saap, तुम्ही काळजी घ्या रात्रीला बाहेर पडताना आणि अडचण ठेवू नका.
आमचा गडी नको धरू शकत कुठे हे पाय.
तुमच्या गडीला दवाखान्यात जायचं काम पण नसतं पडलं, अटॅकनच गेले असते तुमच्या गडी.
म्हणजे saap आहे का काय आहे हो? लोक या भरणीत आणि कुठे
हे काय दिसायला लागलं मग हे?
ते पहा आता फडी काढते तो. थांबा.
एवढ्या उजेरात नजर कमी झाली म्हणल्यावर तर गेलीकडे मग साडी.
एक खेळ आहे का?
बरं झालं मारला नाही दाजी.
मारायचं नाही त्याच्या खाली होता तो. आता
मारताना saap चावते म्हणजे चावतेच, त्यामुळे मारायचा पण नाही saap.
नाही बापा, मारायचं नाही.
आणि कोणता saap आपल्याला विनाकारण काहीच करत नाही. या सापाला जे विष दिलेले आहे ते आपल्याला चावण्यासाठी नाही दिलेलं, मारायसाठी नाही दिलेलं.
घेऊन जा मस्त ना, असं जंगलात सोडून द्या.
आमचं कामच ते.
अहो, पण तुम्ही बरे आले ना हो माझ्या.
हो ना, किती फास्ट आले रे.
आम्हाला तुम्ही किती वाजता फोन करा, आम्ही लगेच येतो. फक्त काळजी तुम्ही एवढी घ्यायची की 100 रुपये खर्च करून मच्छरदाणी झोपायचं.
100 रुपये खर्च करू
मच्छरदाणीच्या झोपायचं.
मच्छरदानी काय?
म्हणजे.